नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी महेश विश्वनाथ गडगुंडे, राहणार नंदूर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके, आपण जे बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे ऊसाचं?
आपलं दोन एकर आहे, ऐंशी गुंठे क्षेत्र आहे.
दोन एकर. तर मला सांगा, तुम्ही कांडी पद्धत केली का रोप पद्धत लावलेली आहे?
कांडे पद्धत केलेली शे एक डोळा.
एक डोळा. तर किती फुटावर लागण केलेली, कशी?
सरीतलं अंतर द- सहा फूट आहे, डोळा प्रत्येक डोळ्याचं अंतर दीड फूट आहे, सहा बाय दीड.
डोळ्यातलं अंतर सहा बाय दीड.
हो.
तर मला सांगा, आता जे तुम्हाला ह्या ऊस क्षेत्र ऊस क्षेत्रामधील किती दिवसाचा अनुभव आहे?
दोन हजार आठपासून आपण ऊस लागतो का?
दोन हजार आठ पासून.
हो, आठ
साधारण आता किती वर्ष झाली?
नाही म्हटलं तरी सतरा पंधरा सोळा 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 वर्ष झालं.
सतरा पंधरा वर्ष
पंधरा सोळा वर्ष तुम्ही ऊस ही पीक घेताय.
हो,
तर तुम्हाला सरासरी ह्या आता पंधरा वर्षाच्या अनुभवात आणि ह्या वर्षीच्या ऊसामध्ये काय बदल जाणवत?
पंधरा सोळा वर्षामध्ये तीस चाळीस कधी समोर गेलो नाही आम्ही.
बर,
अजून एवढं काळो की कॅनोपी कधीच नाही भेटली आम्हाला.
हां,
एवढं रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे यावर्षी.
काय तुम्हाला पहिलं काय केमिकलमध्ये काय समस्या यायच्या?
क कमर्शा म्हणजे प्रत्येक सारखं तण यायचं लागायचं, महिन्यात एकदा तण काढायचं, आठवड्यातनं एकदा पाणी द्यायचं परिस्थिती येत होती.
हम्म, ओके.
आता कमीत कमी दोन मै दीड एक महिना तर पाणी झालेलं आहे,
मला सांगा, आता ऊस लागवड करून किती दिवस झालं?
तीन महिने झाले तर.
लागवड करून तीन महिने झाले.
हो,
तीन महिन्यात किती वेळा तुम्ही एस सी टी वापरल्यापासून पाणी दिलं?
ती वापरल्यापासून फक्त दोनदा पाणी झालं.
फक्त दोनदा.
हां, त्यावेळेस फक्त दोन ते तीन ग फुटे होते, आता भरपूर फुटे फुटले,
हा, म्हणजे एस सी टी वापरायच्या आधी किती फुटे होते आणि आता किती फुटे आहेत?
तीन दोन ते तीन फुटे होते फक्त. सतरा ते अठरा फुटे होतात.
आणि सर्व अ, सशक्त आहेत साहेब फुटवे.
मला सांगा, सगळे सचेत आहेत,
हां,
हां, स्ट्रॉंग
म्हणजे स्ट्रॉंग आहेत, म्हणजे त्यांची जर जाडी बघितली तरी एकदम जबरदस्त आहे.
सेम असलं
तर मला सांगा, इतके फुटवे ह्याच्या आधी तुम्हाला कधी भेटलं होतं का?
नाही नाही भेटलं. रासायनिकमध्ये तीन चार चारच्या समोर चार पाचच्या समोर कधी गेले नाही.
मला मला सांगा, आता तुमच्या मित्रांचं पण प्लॉट आहेत केमिकलचं किंवा तुमच्या आसपास, तर त्यांची काय परिस्थिती आज?
त्यांचे आता प्रत्येक महिन्याला खुरपण काढतात, आठवड्यातनं एकदा पाणी देतात.
हम्म
खरं पण त्यांचं ह्या आता पिरियडला टेम्परेचरला तीस पस्तीसच्या टेम्परेचरमध्ये बेडलं गेलं तर त्यांचं पूर्ण पूर्ण पिवळं दिसून येतं प्लॉट.
हम्म हम्म
आपलं कुठेही एक किलोमीटरवरनं जर भेटलं तर हा एस सी टी वैदिकचा प्लॉट दिसतो आपल्याला, क्लिअर कट दिसते.
म्हणजे एकदम क्लिअर हिरवागार दिसतोय.
हां, समजून जातो. रस्त्यानं जर गेलं तर चालताना हा प्लॉट विचारतात लोक, विचारतात काय
फरक जाणवतो.
हा, काय म्हणते?
वापरला ह्या वर्षी तू?
हा
मी म्हणलं एस सी टी वैदिक वापरला ह्या वर्षी आपण.
हा, कांद्याचा काय रिझल्ट आहे?
मग यांनी कांद्याला बी वापरलाय.
कांद्याला एक नंबर रिझल्ट आला ह्या वर्षी मला.
हम्म, काय काय झालं?
कांदा म्हणजे पूर्ण गार्डन असलं ना ह्या वर्षी प पर प्रत्येक क्षेत्रामध्ये आता ह्या प्रत्येक शिवारात, आमच्या शिवारात कमी कमी तीस चाळीस एकरमध्ये कांदा होता.
हा, बर.
सगळ्यांचे गड्डे आहे, अर्धा पन्नास टक्के नासले तर पन्नास टक्के चांगले होते.
आणि आपला
आपला क कमी कमी एक दोन ते तीन किलो नीटलं असेल एकर पूर्ण एक एकरामध्ये
एकरामध्ये तीन किलो नसला फक्त, आणि केमिकलवाल्यांचा
नासला पूर्ण पंचा पन्नास टक्के प्लॉट पूर्ण गेलेला आहे.
पन्नास टक्के हे झालं.
पन्नास टक्के नसला.
हां, पन्नास टक्के गेले प्लॉट.
मला सांगा, तुम्ही किती खर्च केलता कांद्याला?
कांद्याला आपल्याला बाई सहा पाच ते सहा हजार खर्च आला असेल.
आणि केमिकलवाल्याने?
आम्ही वर्षाला वापरतो ना, कमी कमी तीस ते पस्तीसच्या समोर जाते.
हां,
स्प्रे थ्रेप्स म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, थ्रेप्स कंटिन्यू आठवड्यात नाही फवारणी घ्यायला लागते बघ.
मग ह्या वर्षी तुम्हाला काय जाणवलं तसं?
मला एकही फवारणी न घेता, एकही न फवारणी घेता SCT वैदिकचं खत वापरलं, त्याच्याबरोबर रिझल्ट.
हां,
आता मुळाचे भेटले तर सहा सहा इंच मुळे सुटले होते खाली, सहा सहा इंच.
बर. तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना एक काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, SCT वैदिक वापरा, वापर ट्राय करून बघा तुम्ही एकदा, समजेल सर.
हम्म
प्रत्यक्ष मी माझ्याकडे बघण्यापेक्षा स्वतः स्वतः तुम्ही डेमो बघा, प्रत्यक्ष वापरून बघा, कमी क्षेत्र वापरून बघा, तुम्हाला समजेल काय ते SCT वैदिक म्हणजे काय आहे.
हम्म हम्म हम्म
आजच्या काळात SCT वैदिक हा सध्याला गरज आहे, रामबाण उपाय आहे.
काय वाटतं तुम्हाला गरज आहे?
हां नाही, आजच्या टेम्परेचरमध्ये पाण्याची कमतरता आहे आणि रासायनिक वापरून वापरून पूर्ण रासायनिक पूर्ण रान सगळं जमीन
हां,
जमीन नासायला
नापीक झालेलं आहे.
ओके.
तर पण ह्या क्षेत्रात आता काय होणार आहे, आपल्या पिढी चालेल, आपल्या समोरच्या पिढीला शेत वापरता नाही भेटणार, मग कुठे तर कामाला जावा, हे जावा, परिस्थिती येणार.
हम्म हम्म
तर आपणच जमीन जर सांभाळलं, एस टी जर वैदिक जर वापरलं तर आपली दहा पिढी जर वाप जर वापरली शेती तरी काय होणार नाही.
हम्म हम्म
आज एक नंबर रिझल्ट असा.
मला सांगा, तुम्ही म्हणत होता पाणी कमी लागतंय, तर काय अनुभव तुमचा पाणी कमी लागायचा?
हो, मी SCT वैदिक वापरल्यापासून त्या अगोदर वापरच्या अगोदर कमी कमी एक दोन आठवड्यात एकदा दोनदा पाणी देत होतो.
बर,
आता खत वापरून कमी कमी दीड महिने झालं, दीड महिन्यात फक्त मला दोनदा पाणी झालं.
दीड महिने
म्हणजे पंधरा दिवस म्हणजे वीस दिवसालाच,
पंधरा ते वीस दिवसात एकदा पाणी, हां
वीस वीस पंचवीस दिवसाला.
म्हणजे आठ दिवसाचं पाणी वीस दिवसावर गेलं.
वीस दिवसावर गेला.
म्हणजे राम सर नेहमी सांगतात की SCT वैदिक वापरल्यावर पाणी निम्म लागतं, तसं लागलेलं आहे.
हां, निम्म लागते, खरं आहे, खरंच आहे.
हां, मला सांगा पहिली माती आणि आताच्या मातीत काय बदल जाणवतोय?
नाही, पहिल्याच्या मातीत ढेकळा असं पूर्ण असं ढेकळं दिसत होते, आता पूर्ण माती सुपीक झालेलं आहे.
हां,
उसाच्या बुडात तर भेटले की पूर्ण पूर्ण मऊ मऊ आहे माती, पूर्ण सुपीक आहे.
मला सांगा पहिलं तुम्ही म्हणत होता की तुमचं पूर्ण असं रान पांढरं पडायचं, हां,
हम्म पूर्ण पांढरं दिसत होतं, कुठेही पांढरं दिसत नाही पाणी जमीन नाही दिसत.
आता कुठं दिसत नाही. तर मला सांगा, जर आपली ही जी टेक्नॉलॉजी आहे ही कशावर काम करते असं वाटतं तुम्हाला?
नाही, SCT वैदिकचं एक नंबर आहे, करायला पाहिजे.
हम्म
रिझल्ट का म्हणजे एक नंबर आहे, सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
म्हणजे माती पण बलवान करते आणि पीक बी ताक ताकदवान आणते, बरोबर आहे?
पीक बी बल ताकदवान. हो,
पण काही लोक म्हणतात की ऑर्गॅनिकचा उत्पन्न कमी येतं वगैरे असं,
नाही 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 काही नाही, एक नंबर. माझं वर्षाला सत्तर चाळीस चाळीस पन्नासच्या समोर कधी गेलं नाही. ह्या वर्षी काय नाही म्हटलं तरी सत्तर टन अवरेज देते, सत्तर टन पर्यंत जाणारच.
म्हणजे सत्तर टन. आज मला सांगा, पान जर आपण बघितलं ह्याचं आणि खोंबारे जर बघितलं,
हम्म हम्म पूर्ण पान कोयतासारखं पान, जाडी बी आहे पाण्याची, अजून कॅनोपी काळा हम्म
हां, पान जर बघितलं तर एकदम जाडजूड आहे आणि खालचा जर फुटवा बघितला तर एकदम असा स्ट्रॉंग आहे.
जाड आहे, हम्म हम्म स्ट्रॉंग आहे.
मला सांगा,